updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
निधीअभावी इटकरे गावात विकासकामे ठप्प, दलित वस्ती व तांडा वस्ती योजनांना राजकीय ग्रहण. वाळवा तालुक्यातील इटकरेसह नेरले आदी गावांमध्ये महाराष्ट्र शासनाच्या दलित वस्ती सुधार योजना आणि तांडा वस्ती सुधार योजना मागील 4 वर्षांपासून निधीअभावी ठप्प पडल्या आहेत. गावोगावी रस्ते, गटारे व मूलभूत सुविधांची कामे रखडल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. या निधीच्या वितरणात बदललेल्या धोरणामुळे स्थानिक राजकीय समीकरणे आडवी आली असून ग्रामपंचायती व आमदार यांच्या गटबाजीमुळे गावकऱ्यांना विकासापासून वंचित राहावे लागत असल्याची चर्चा जोरात आहे. गावचे सरपंच संपत कांबळे व ग्रामपंचायत सदस्यांनी स्पष्ट केले की गेल्या 4 वर्षांपासून निधी बंद असून शासनाने स्थानिक लोकप्रतिनिधीच्या शिफारशीशिवाय निधी मिळणार नाही अशी अट घातली आहे. यामुळे आमदार वेगळ्या गटाचे व ग्रामपंचायत वेगळ्या गटाची असल्याने आमच्या प्रस्तावांना गृहीत धरले जात नाही. याचा थेट फटका दलित वस्ती व तांडा वस्तीतील सामान्य जनतेला बसतो आहे. सुरुवातीला ग्रामपंचायतीमार्फत थेट प्रस्ताव पाठवून निधी मिळायचा, मात्र आता आमदारांच्या शिफारशीवर अवलंबून असल्याने विरोधी गटाच्या गावांना निधी मिळण्यात अडथळा निर्माण होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या इटकरे, नेरले आदी गावांना या राजकीय अटींचा फटका बसत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. ग्रामस्थ संतप्तपणे विचारत आहेत की आमदार वेगळ्या गटाचे आणि ग्रामपंचायत वेगळ्या गटाची, याचा फटका रस्ते व गटाऱ्यांना का बसावा? विकासकामे बंद ठेवून जनता किती काळ वाट पाहणार? राजकीय सुडबुद्धी? विरोधी गटातील गावांना जाणूनबुजून निधीपासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप ग्रामपंचायतींनी केला आहे. जनतेने निवडून दिलेल्या सरपंचांना निधी मागण्याचा हक्कच नसेल तर आम्ही कुणाकडे पाहायचे? ही अट म्हणजे शुद्ध राजकीय अडवणूक आहे, असा थेट आरोप सरपंच कांबळे यांनी केला.
गेला बघताय, आमचा हक्क दलित वस्तीचा असतो आहे, नागरी वस्तीचा असतो आहे किंवा तांडा वस्तीचा असतो, जो काय हक्काचा निधी आहे जो वर्षाच्या वर्षाला गावाला मिळतो होता तो या चार वर्षापासून पूर्णपणे बंद आहे. त्याचा परिणाम काय झाला आहे की दलित वस्ती सुधारण्याचं जे काम असते ते अगदी पूर्णपणे ठप्प झालेले आहेत 4 वर्ष. आणि ह्याचा परिणाम आम्हाला मानसिक त्रास पण होतो. लोक विचारतात तुम्हाला हक्कानं एक मागासवर्गीय सरपंच म्हणून तुमची आरक्षणाच्या माध्यमातून निवड झाली, पण ती गावात कामं तुम्ही आमच्या समाजासाठी काय केलं, तर याचा परिणाम आम्हाला याचा मानसिक त्रास खूप होतो आहे. तर याचं काय झालं आहे की आपल्या जिल्ह्यातच असं एक हे आलं आहे की लोकांना पूर्वी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून डायरेक्ट निधी मिळत होता. ग्रामपंचायतीने प्रस्ताव वर्षाच्या वर्षाला केला की तो निधी प्रत्येक वर्षी भेटत होता. पण ह्या 4 वर्षात असा परिणाम त्याचा भोगायला मिळाला आहे की स्थानिक लोकप्रतिनिधींच्या शिफारशीशिवाय तो निधी आता खाली येत नाही. ह्याचा परिणाम राजकीय दोषापोटी किंवा इतर गोष्टीमुळे हा इतर गावांना जिथं विरोध पार्टीची सत्ता आहे अशा गावांना त्याचा फार परिणाम भोगावा लागत आहे.
सध्या तुम्ही स्थानिक आमदार असतील किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे काही मागणी केली होती का तुम्ही?
केलेली आहे मागणी. तर आम्हाला आता मागणी केलेली आहे त्याची, तर त्याचा काय आम्हाला अजून उपयोग झालेला नाही.
बरं, काय अपेक्षित आहे तुम्हाला आता सध्या शासनाकडून?
शासनाकडून जे त्यांनी काही नियम आठ जे त्यांनी काही लावलेले आहे ते आम्हाला पूर्वीसारख्या ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार डायरेक्ट निधी ग्रामपंचायतीने देता यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तरी अजूनही काही नागरिक एक पॉज करा. तर आपण आता पाहिलं की सरपंचांनी सुद्धा ही एक चिंता व्यक्त केलेली आहे की शासनाच्या या काही नियम अटी याच्या आणि स्थानिक आमदार असतील किंवा बरेचदा असं घडतं की तालुक्यामध्ये जे स्थानिक आमदार असतील यांच्या विरोधातील ह्या ग्रामपंचायत असतात, त्या ग्रामपंचायतीला निधी देण्याचा किंवा शिफारस देण्यासाठी टाळाटाळ होते आणि याचा परिणाम थेट गावातील विकास कामावरती होतो. ही सिकंत M24साठी मी दिलीप मोहिते, सांगली.